गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वर माऊली, जय हो काकाजी. सर्वांना नमस्कार, जय हरी माऊली. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचे अभंग आज किमान महाराष्ट्रात तरी सर्वांना मुखोद्गत आहेत. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, ही ओवीबद्ध रचना न शिकलेल्या वारकऱ्यालाही त्याच्या श्रद्धेने माऊली प्रत घेऊन जाते. इतके हरिपाठाचे महत्त्व आपल्या नित्यपाठात आहे. माऊली हरिपाठाची सुरुवात देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधिले या, या ओवीने करतात. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी म्हणजे मंदिराच्या द्वारात उभे राहणे हा त्याचा केवळ अर्थ नसून देव म्हणजे आत्मा आणि त्या आत्म्याचे मंदिर म्हणजे आपले शरीर आणि त्या शरीराचे हृदयस्थानी सदा विलसत असणाऱ्या परमेश्वराशी क्षणभर जरी एकरूप होऊ शकलो तरी त्या भक्ताला चारही मुक्ती सहज साध्य होतील असे विश्वासाने ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. तेने मुक्ती चारी साधिल्या. मुक्ती चार प्रकारच्या मानल्या आहेत. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. आता ह्या चार मुक्ती आपण थोडक्यात बघू. सलोकता म्हणजे गुरुच्या सानिध्यात राहणे आणि गुरु जे सांगतील व वागतील त्याप्रमाणे आपले आचरण ठेवण्याचा प्रयत्न करायचा. समीपता म्हणजे गुरुच्या सानिध्यात तर राहायचेच, पण त्याचबरोबर गुरुचे आचरण व बोलणे चालणे तसे का आहे याचा चिंतन करून अनुभव घेण्याचा प्रयत्न करणे. तिसरी मुक्ती आहे स्वरूपता.
म्हणजे गुरूंचे पावलावर पाऊल टाकून नम्र भावाने गुरूंच्या आध्यात्मिक स्थिती अहंकाररहित भावनेने प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा सतत प्रयत्न करणे होय. या अवस्थेत शिष्य गुरु अवस्थेशी जवळजवळ एकरूपच असतो, परंतु त्याचा गुरुबद्दलचा भक्तिभाव अजून कायम असतो. गुरु आणि शिष्य या अवस्थाही आध्यात्मिक अधिकाराने भिन्न असतात. तसेच शेवटची मुक्ती म्हणजे सायुज्यता. सायुज्यता म्हणजे गुरु आणि शिष्य भिन्न असून अभिन्न असतात. हा अनुभव असामान्य आहे. त्यावर केवळ शब्दांनी स्पष्टीकरण देऊन समजवण्याचा प्रयत्न करणे अशक्य आहे. नदीचे पाणी सागरात समर्पित होऊन आपले अस्तित्व सागरमय करील, तद्वत सायुज्यताचा गुरु शिष्य भाव असतो. नदीचे पाणी सागरात असतेच, पण आता ते सागरमय झालेले असते. म्हणून सायुज्यता मुक्ती सर्वश्रेष्ठ मानली आहे. हरिपाठातील अभंगाचे असे खरे शास्त्रीय ज्ञान आज ज्ञानेश्वर माऊलींचे नंतर सातशे पन्नास वर्षांनी प्रथमच आपल्यासमोर आपल्यासारख्या भाग्यवान साधकांना मिळत आहे. यावरून योगीराजांचे मोठेपण खऱ्या भक्तांचे व साधकांचे लक्षात येईल. पूज्य काकांचे निर्विकल्प समाधी अवस्थेतील हे दिव्य ज्ञान सर्व भक्त साधकांसाठी त्यांनी दोन हजार दोन मध्ये पुस्तक रूपाने प्रसिद्ध केले आहे. परंतु त्या पुस्तकात काही छापील त्रुटी राहिल्या. त्या राहिलेल्या त्रुटी पूज्य काकाजींच्या कृपेने दुरुस्त करण्याचा प्रयत्न करून आपणासमोर हा ज्ञान विज्ञान योग साधना महात्म्य सांगणारा हरिपाठ प्रसिद्धीस येत आहे. ज्येष्ठ कृष्ण योगिनी एकादशी व एकवीस जून दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने परमपूज्य योगी मनोहर लिखित योग साधना महात्म्य सांगणारा माऊलींचा हरिपाठ प्रकाशित करत आहोत.
हरिपाठाची डिजिटल आवृत्ती सादर करताना अतिशय आनंद होत आहे की माऊली अभिप्रेत ज्ञानार्थ हरिपाठ सर्व साधक भक्तांना सहज समजावा, त्यातील योग साधना महात्म्य व ज्ञान विज्ञान कळावे, साधकांची आध्यात्मिक प्रगती होण्यास सहाय्यभूत हो, खऱ्या आध्यात्मिक मार्गाचा भक्तियोग साधावा अशी भावना आहे. त्यासाठी आपण आपला व्हॉट्सअप नंबर दिल्यास आपणाशी पी डी एफ फाईल विनामूल्य पाठवण्यात येईल. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. हल्लीच्या आध्यात्मिक अनुभव नसलेल्या कथा कीर्तनकारांच्या पठडीबाज पांडित्यापासून भक्तांनी सावध व्हावे आणि खरा अध्यात्म मार्ग स्वीकारावा असे आत्मनिवेदन परमपूज्य काकाजी व माऊली चरणी ठेवून प्रार्थना करतो. आजचे काळात शाब्दिक पांडित्यावर खोटी विद्वत्ता मिळवणाऱ्या शास्त्रीय पंडितांनी यावर जरूर विचार करावा. तसेच त्यांच्या बोलण्यावर भुलणाऱ्या खऱ्या साधकांनी सुद्धा याचे चिंतन करावे आणि वैदिक विश्वाच्या या ज्ञान विज्ञान योगात सहभागी व्हावे. आमच्याशी संपर्क करावा. संपर्क क्रमांक पुढे दिले आहेत. जय जय रामकृष्ण हरी.